मुंगी पैठणची विठाबाई. स्वामींच्या दर्शनाला भक्तगण येऊ लागले. आश्रमात गायी, बकऱ्या, कुत्री, मांजरे यांची संख्या वाढली. स्वामींना दर्शनासाठी तयार करण्यात येई. केशर कस्तुरीचे मिश्रण करून कपाळाला पेशव्यांप्रमाणे गंध लावण्यात येई. स्वामी कधी दाढी ठेवीत, कधी काढत. ते लहरी स्वभावाचे होते. स्त्रियांच्या सत्राला पुरुषांना प्रवेश नव्हता. कधी स्वामींना विशेषकरून साडी चोळी घालून बसविण्यात येई. परंतु स्वामींना जास्त करून लंगोटी लावून बसणे अधिक पसंत होते. मुंगी पैठणची विठाबाई ही सुद्धा काही काळ स्वामींची सेवेकरी होती. एकदा तिने सेवेकरी चोळप्पा व गणपत यांना घेऊन पंढरपूरला जायचे ठरविले. हे स्वामींना समजले. त्यांनी सर्व जमलेल्या स्त्रियांसमोर विठाबाईला विचारले, काय गं विठोबाई, लिंग धरायला अजून गेली नाहीस? विठाबाई म्हणाली, आपणच माझे विठोबा, मी पंढरपूरला कशापायी जाऊ? हा सर्व प्रकार ऐकून मूल होण्याच्या कार्यशाळेतील सर्व स्त्रियांनी माना खाली घातल्या. संदर्भ स्वामी समर्थ बखर पान क्रमांक शेहेचाळीस.